तर मुलांनो, उद्या येताना जो तुम्हाला विषय आवडेल त्या विषयावर भाषण पाठ करून या.
सर, माझा आवडता कुत्रा या विषयावर भाषण केले तर चालतंय काय?
हो, चालतंय की.
सर, माझा आवडता पक्षी कावळा या विषयावर भाषण केलं तर चालतंय का?
अरे कावळा तुझा भावकीदारच, तू कावळ्यावरच भाषण करणार कावळ्या.
सर, मोर्चा राहणार नका, इथे चाललंय काय, तुम्ही बोलताय काय? कावळ्यावर भाषण करू का नको सांगा तेवढं.
चिडलास की बाळा. बरं कर कर कावळ्यावर भाषण तू कर.
सर, पाणी म्हणजे जीवन या विषयावर भाषण केलं चालतंय का?
चालतंय की, तुम्हाला पाहिजे त्या विषयावर भाषण पाठ करून या, पण उद्या सकाळी इथं येऊन सगळ्यांच्या समोर भाषण करून दावायचं.
सर, उद्या किती वाजता यायचं शाळेला?
उद्या सकाळी नऊ वाजता यायचं. आज जरा लवकर सोडतोय, भाषण पाठ करून सगळ्यांनी यायचं. जावं घरी.
ही बघ. हा श्रेयस राव, इकडे या. आज लवकर घरला निघालाय, काय विशेष?
सरांनी भाषण पाठ करायला लावली.
कुठल्या विषयावर भाषण करणार आहेस तू?
माझा आवडता पक्षी कावळा.
कावळा? अरे हे तरी एकदम सोपा विषय आहे.
वय दादा, मग मला सांग की कावळ्याबद्दल भाषण.
बर बर, सांगतो सांगतो. मी सांगतोय तसंच भाषण करा शाळेत, तुझा पहिला नंबर येतोय.
बर बर, सांग.
बघ, कावळा हा एक गरीब पक्षी आहे. त्याच्याकडे चंदन लेप आणि पाऊंड पावडर लावाय पैसे नसल्यामुळं तो काळा झाला, काळा झाला.
बर.
कावळा हा एक आळशी पक्षी आहे. त्याचं घर शेणाचं असतं या, आणि पावसाळ्यात ती वाहून गेले चिमणीच्या घरात राहायला जातो कावळा.
बर.
कावळ्याचं एकदम भारी काम असतं या. एखादा माणूस मेला की त्याच्या मातीला निवत शिवायला कावळ्याला बोलवतात. मग कावळा काव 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 करत निवत शिवायला जातो. भयानक चैनी असत्या, बिस्किट बिस्किट खायला मिळतात कावळ्याला.
बर बर, पुढे सांग.
सांगतो, पण जर आधी मध्ये कावळ्यानं काव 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 करून माणसाने त्रास दिला तर माणसं कावळ्याला दगड मारते ती. असं भाषण कर शाळेत, तुझा पहिला नंबर येतोय बघ.
एक नंबर वय दादा सांगितलं, माझं तर सगळं टेन्शनच गेले.
विशाल दादा, मला पण सांग की बैलाबद्दल भाषण.
सांगतो की, त्यात काय अवघड आहे. बैल हा श्रीमंत घरातला आहे, त्याच्या बाकडे रगड पैसा, त्यामुळे तो तोंडाला चंदन लेप पावडर बिवडर लावून पांढरा खट झालाय.
बर
बैलाला रोज चार चार एकर जमीन नांगरायला लागते ती.
बर, पुढे सांग.
परवा आमच्या बैलानं बैलाच्या शर्यतीत स्वतः पळून पहिला नंबर काढला.
एक नंबर भाषण सांगितलं विशाल दादा.
हा जा असंच म्हण.
पहिला नंबर तुझा येतोय बघ कावळ्या, आपल्या कावळ्याचा
आपला आपला इथे नंबर बैलाचा.
पहिला कावळ्याचा. जावा.
एक साथ नमस्ते.
नमस्ते नमस्ते, बसा खाली. बरं मला सांगा, कोण कोण भाषण पाठ करून आलंय तिने हात वर करा. अरे वा वा वा, सगळ्यांनीच भाषण पाठ केले की. थोड्याच वेळात भाषणाला सुरुवात करूया आपण.
आमापटे सर, थोड्या वेळानं का पंचांगातला मुहूर्त आहे, लवकर चालू करा.
अरे शिंद्या, दहा मिनिटात वाकडे सर येतील, त्या आल्यावर भाषणाला सुरुवात करूया.
आता वाकडे जर सवन चालायला लागलं, भाषणाला सुरुवात करतात काय कुणास ठाऊक.
अय गोडश्या, काय किरकिर लावल्यास? तोंड बंद करून का बस. आ शिस्तीत.
मापटे सर, मैं झुकेगा नहीं.
ते पुष्पावेच्या नादात हात पाय गाया देतील. बसा का पोनी.
बरं मुलांनो, आपले मुख्याध्यापक सर आले ती त्यांच्या पुढे तुम्ही पाठ करून भाषण आलाय ना ते म्हणून दाखवा.
नाही नाही, पाठ करून आलेलं भाषण म्हणायचं नाही. मापटे सरांच्यावर भाषण करायचं नाहीतर माझ्यावर भाषण करायचं. उठा, आमच्याबद्दल बोला काहीतरी.
आईच्या गावात आता अवघड झालं की मी बैल या विषयावर भाषण पाठ करून आलतो.
मग एक काम कर, बैल या शब्दात जागी मापटी सरांचं नाव घाल आणि हाय असं भाषण कर जा.
तसं चालतं का?
चालतंय भावा.
गोडशे उठ, ये पुढून कर भाषण.
नमस्कार मित्रांनो, तुम्हाला मी आज मापटे सरांबद्दल सांगणार आहे. मापटे सर हे श्रीमंत घरातील आहेत.
वा,
चंदन लेप आणि पावडर लावून ते गोरे झाले आहेत.
वा, ए पोरांनो टाळ्या वाजवा की मस्त.
मापटे सरांनी दोन डोळे, चार पाय, एक शेपूट आहे.
अरे काय बोलतोय, तोंड बंद कर.
बोल बाळा, बोल तू.
मापटे सरांना रोज नांगराला झोपतात, त्यांच्याकडून चार एकर रान नांगरून घेतात.
अरे बुचकायचे काय बोलतोय, जागेवर जाऊन बस.
बोल बाळा, बोल तू, लय भारी आहे. ए बाळा बोल.
मागच्या वर्षी बैलगाडा शर्यतीत मापटे सरांनी स्वतः पळून पहिला नंबर काढलेला आहे.
नालाय का, खाली जाऊन बस. शिंदे उठ, वाकडे सरांच्या दोन शब्द बोल, ये पुढे.
सर इकडे आहे की.
काय रे?
मी तर कावळ्यावर भाषण पाठ केली.
अरे मग कावळ्या या शब्दाच्या जागी वाकडे सरांचं नाव घाल की भाषण कर. मला असतंय वाकडे सर, आता बघतो तिची फजिती कशी होते ती. शिंदे उठ, पुढे येऊन भाषण कर.
नमस्कार मित्रांनो, मी आज आपल्या वाकडे सरांबद्दल दोन शब्द बोलणार आहे. वाकडे सर हे नवीन पिक्चर आलेला पुष्पासारखे सेम टू सेम पुष्पा दिसतात.
वा वा, टाळ्या वाजवा.
वाकडे सर हे गरीब पक्षी आहेत, घरात चंदन लेप आणि पावडर नसल्यामुळे ते काळे दिसतात.
ए पोरा, काय बोलतोयस तू? खाली बस.
खाली बस. ए बसा खाली. <laughs> ए थांब रे, मन मन चांगलं म्हणतोय, बसा खाली.
वाकडे सर एक आळशी पक्षी आहेत, त्यांचं घर शेणाचं असतं. पाऊस आला की ते शेणाचं घर वाहून जात, मग ती चिमणीच्या घरात राहायला जाते.
ए पोरा, खाली बस तू.
ए खाली बस, बसा. ए नाही रे, तू बोल बोल पुढे बोल, चांग. ए बसा खाली, मन मन पुढे.
गोडशे वाकडे सराची इज्जत काढली सगळी शिर्यानं.
मन मन.
ए पोरा,
खाली बस तू, खाली बस. ए बसा खाली. ए मन मन चांगलं म्हणतोय.
एखादा माणूस मेला तर वाकडे सर काव काव करत मातीचा निवास शिवाय जातात, पण आधी मध्ये जर वाकडे सरांनी काव काव केलं तर त्यांना माणसं दगड मारतात.
थांब, सुटायचं तुझ्या तर आता.